तिकडे पाचशे आणि हजारच्या नोटांवर बंदी घालणाऱ्या मोदी सरकारने दोन हजाराची नोट चलनात आणण्याची तयारी केल्यामुळे काँग्रेसने त्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. पाचशे हजारवर एकीकडे तुम्ही बंदी घालताय, मग दोन हजाराची नोट कशाला, असा प्रश्न काँग्रेसने विचारलाय. आणि दोन हजाराच्या नोटेने काळा पैसा तयार होणार नाही का, असा देखील सवाल त्यांनी केलाय. प्रशांत कदम आपल्या सोबत आहेत, आपले प्रतिनिधी. प्रशांत, नेमकं काय म्हणणं आहे काँग्रेसचं या संदर्भात?
अश्विन, खरं तर काल जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हा निर्णय जाहीर केला, हा खरं तर एवढा मोठा निर्णय होता की तो सगळ्या आपल्या रोजच्या जगण्यावरती परिणाम करणारा होता, ज्याच्यामध्ये अनेक कंगोरे आहेत आणि त्यालाच आज काँग्रेसच्या वतीनं पी चिदंबरम यांनी उत्तर दिलं आहे.
हो, बरोबर. हम्म.
पी चिदंबरम यांनी असं सांगितलं की जर कालच्या भाषणामध्ये मोदी असं म्हणत होते की भ्रष्ट काळा पैसा रोखणं या उद्देशानं आम्ही हे पाऊल उचलतोय, तर मग पाचशे आणि हजारच्या नोटा बंद करून दोन हजारच्या नोटा चलनात आल्यामुळं काळा पैसा कसा रोखला जाईल आणि हे आपल्यासाठी एक कोडं आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलं की हा म्हणजे अशा पद्धतीनं काळा पैसा तुम्ही कसा रोखणार आहात.
हो. हम्म. हो हो. हम्म. हो, खरंय. हम्म. हो हो.
कारण शिवाय त्यांनी आणखीन एका गोष्टीचा उल्लेख केला की चाळीस वर्षांपूर्वी पाचशेची नोट ही म्हणजे उच्च किमतीची समजली जात होती, मात्र आता परिस्थिती तशी राहिलेली नाहीये.
हम्म. बरोबर. हम्म.
गरिबांना देखील रोजच्या व्यवहारामध्ये पाचशेची नोट सारखी वापरावी लागते आणि जर आपण महागाईचा दर रोज ज्या वर्षानुसार जो वाढतोय तो जर पाहिला तरी सुद्धा पाचशेची नोट आता हाय डिनॉमिनेशन म्हणजे जास्त किमतीची नोट मानली जाणार नाही असं वारंवार चिदंबरम म्हणत होते.
हम्म हम्म. हो. हो.
त्यामुळं एकतर म्हणजे जो सरकारचा उद्देश आहे काळा पैसा रोखण्याचा त्याचं काँग्रेसनं स्वागत केलेलं आहे, मात्र त्याची अंमलबजावणी आणि हे जे वेगळे उपाय दोन हजार सारख्या नोटेचे आणले जात आहेत त्यानं नेमकं काय साध्य होणार असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे.
बरं. हम्म. हो.